नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आता बातम्या सविस्तर. अग्रसेन नगरमधील ग्राउंड डेव्हलपमेंट अपूर्ण कामाबाबत तसेच पाणीपुरवठा अपूर्ण होत असल्याची तक्रार महानगरपालिका प्रशासनाला अग्रसेन नगरवासियांनी दिली आहे.
आज महानगरपालिका प्रशासनाला अग्रसेन नगर जालना रहिवाशांनी तक्रारी निवेदन दिलं आहे की अग्रसेन नगरमधील ओपन स्पेस ग्राउंड डेव्हलपमेंट दरम्यान संरक्षण भिंतीचं काम मागील 4 महिन्यांपासून सुरू असून अद्यापही काम अपूर्णच आहे. अग्रसेन नगर परिसरातील कुटुंबियांना पाणी पुरवठा अपूर्ण होत असून सदर ठिकाणी 8-8 दिवस नळाचे पाणी येत नाही. येथे परिसरात स्वच्छतेसाठी घंटागाडी येत नाही. अशा विविध समस्या घेऊन येथील नागरिकांनी महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. निवेदनावर उज्ज्वलाताई पोफलिया, दिलीप रोहिणकर, वीरेंद्र गायकवाड, सखाराम लंके, मुसाबाई परसुवाले, चमनसिंह ठाकूर, ओमप्रकाश खेडेवाल, भरत खंडारे, नारायण आगळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काय मागणी केली?
आम्ही अग्रसेन नगरमध्ये अपूर्ण पाणी पुरवठा होत आहे. 2 वर्षापासून समस्या चालू आहे पाणी पुरवठ्याची. नगर परिषद काही त्याकडे लक्ष देत नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे, आमच्याकडे जे ग्राउंडमध्ये डेव्हलपिंगचं काम चालू आहे, ग्राउंड डेव्हलपचं, ते काम अपूर्ण आहे. आज जवळजवळ 4 महिने होत आहेत कामाला. मग गट्टूचं काम बाकी आहे, अजून ओपन जिमचं काम बाकी आहे, मुलांचे खेळणी आहे, बाकडे आहे, हे पूर्ण काम अजून अधुरं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या नाल्याचं काम झालेलं आहे कॉलनीमध्ये ते कामसुद्धा व्यवस्थितशीर झालेलं नाही आहे. त्याचे पूर्ण पाईप रोडवरती आहेत. कॉलनीमधल्या रहिवाशांना एवढा पाण्याचा त्रास होतो हे सांगणं फार कठीण आहे.
पाण्याचा काय विषय आहे?
पाणी आम्हाला अपूर्ण येते, पूर्ण पाणीच येत नाही आहे. आणि आत्ता आजची कंडिशन अशी आहे, आज 10 दिवस झाले, 10 दिवसानंतर पाणी आम्हाला मिळालेलं आहे. नियमानं 4 दिवसाआड पाणी आम्हाला कमीत कमी मिळायला पाहिजे.
काय आश्वासन दिलं आहे मॅडमने?
मॅडमनं आम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या कामाची आम्ही पूर्तता करू लवकरात लवकर. आम्ही उद्या पाहणी करण्यासाठी तुमच्या कॉलनीमध्ये येत आहोत. सह आयुक्त श्री राजपूत मॅडम यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव दिलीप पंडितराव रोहिणकर, राहणार अग्रसेन नगर.
निवेदन घेऊन आलं.
आम्ही आज अग्रसेन नगरमधील नगरवासी 17-18 जण, काही महिला इथे निवेदन घेऊन आलो की आमचं पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या अर्ध्या कॉलनीला पाणी मिळत नाही. आमचा हा मागचे 3-4 वर्षापासून हा प्रश्न आहे. ते एक निवेदन घेऊन आलो. आणि रस्त्याच्या वरती नाले आहेत, पाणी रिवर्स घरांमध्ये येते, ते एक निवेदन आहे. आमचा जो ओपन स्पेस डेव्हलपिंग करतोय त्याच्यामध्येही अपूर्ण बांधकाम आणि खूप लेंदी काम चालू आहे. त्या प्रोसेसवरही आम्ही बोलायला आलो. आणि आम्हाला आता पूर्णपणे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे अतिरिक्त आयुक्तांना. तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की उद्या सकाळी येऊन स्वतः पाहणी करून लवकरात लवकर प्रश्न सोडवून देऊ.
काय नाव आपलं?
उज्ज्वला खोपलिया.
जालना शहरातील संजीवनी मल्टी स्पेशालिटी रुग्णालयात 20 मार्च 2025 रोजी मूत्रविषयक रुग्णांसाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात मोफत तपासणी करण्यात येणार असून गरजू रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पुढील उपचार मोफत करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर तुषार अग्रवाल यांनी दिली आहे. तर गरजू रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालयाचे संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी केले.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार अग्रवाल, कन्सल्टंट युरोलॉजिस्ट, मूत्ररोग तज्ज्ञ म्हणून संजीवनी हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. संजीवनी हॉस्पिटल येथे दिनांक 20 मार्च 2024 गुरुवारी रोजी आपण मूत्ररोगविषयक रोगनिदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या रोगनिदान शिबिरामध्ये ज्या पेशंटला लघवी संबंधी आजार जसे लघवी वारंवार होणे, लघवी थांबून थांबून होणे, प्रोस्टेट ग्रंथीचे आजार, मूतखड्याचे आजार, स्त्रियामधील लघवीचे आजार, मूत्रपिंड, लघवीची पिशवी याचे कर्करोगाचे आजार इत्यादी काही त्रास असतील तर या रोगनिदान शिबिरामध्ये त्यांचे मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच या शिबिरामध्ये आपण लघवीचे प्रेशर मोजण्यासाठी जी मशीन असते, ज्याला आपण युरोफ्लोमेट्री मशीन म्हणतो, याची पण आपण उपलब्धता केलेली आहे, जेणेकरून लघवीचे प्रेशरचे काय प्रमाण आहे आपल्याला या मशीनाद्वारे मोजण्यात येईल आणि भविष्यात पेशंटला किंवा सध्या पेशंटला काही प्रोस्टेट संबंधी आजाराची काही त्रास आहे का आपण या मशीनाद्वारे समजू शकतो. ही पण उपलब्ध केलेली आहे, जी तपासणी आपण मोफत ठेवलेली आहे. तरी ज्या गरजू पेशंट किंवा गरजू रुग्ण यांनी ज्यांना त्या तपासणीची आवश्यकता आहे त्यांनी या दिवशी रोगनिदान शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा आणि या तपासणीमध्ये ज्याही पेशंटला शस्त्रक्रिया संबंधी काही आजार निघतील आणि त्यांना ऑपरेशनची किंवा शस्त्रक्रियाची आवश्यकता असणार त्या पेशंटसाठी आपण महात्मा फुले या योजनेअंतर्गत मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध केलेली आहे. तरी गरजू रुग्णांनी या रोगनिदान शिबिराचे लाभ घ्यावे ही नम्र विनंती.
जुना जालना भागातील मम्मादेवी नगर शासकीय गोदामाजवळ अस्वच्छतेचं साम्राज्य असून येथील रहिवासी सध्या त्रस्त आहेत. पाहूया तेथील अस्वच्छतेचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
जुना जालना भागातील अन्नधान्य वितरित करणाऱ्या शासकीय गोदामाजवळ अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. या शासकीय गोदामातून गहू, तांदूळ जिल्ह्यात वितरणाचं कामकाज चालते. मात्र या गोदामाच्या परिसरात अस्वच्छता पसरली आहे. काही नागरिक तर या परिसरात उघड्यावरच शौचास बसत असून या ठिकाणी अस्वच्छता पसरली आहे. येथे उघड्यावर शिळे अन्न टाकून दिलं जात आहे. कचऱ्याचे ढीग निर्माण झालेत. महानगरपालिकेची घंटागाडी या परिसरात फिरकत नाही, त्यामुळे या परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. शासकीय गोदामाच्या बाजूला लागूनच मंतेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरात दर्शनासाठी जाण्यासाठी या दुर्गंधीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अशा अनेक नागरिक समस्यांमुळे येथील रहिवासी त्रस्त असल्याचं दिसून येतंय.
मी अशोक महाराज पात्रुडकर. या ठिकाणी सर्वात मोठी समस्या म्हणजे घाण. या ठिकाणाहून जवळपास गहू असेल, तांदूळ असेल, हे धान्य गरिबांना वितरित केलं जातं. पण त्याच ठिकाणी जिथून वितरण केलं जातं त्या ठिकाणी असणारी अस्वच्छता जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी लोक उघड्यावर शौचास बसतात. त्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं. आणि विशेष म्हणजे या भागामध्ये घंटागाडी येत नाही, आली तरी ती उशिरा येते. तोपर्यंत लोक गोडाऊनमध्ये या गोदामात कचरा टाकून जातात. तुम्ही आता बघा, या कचरा किती इथे साचलेला आहे आणि किती घाण अन्न लोकांनी वेस्टेज अन्न इथे या ठिकाणी फेकून देतात. विशेष म्हणजे लोक उघड्यावर शौचास बसतात, इतकी घाण या ठिकाणी आहे. खरं तर एकीकडं महाराष्ट्र शासनाची स्वच्छता मोहीम चालू आहे आणि या ठिकाणी मात्र मंदिराच्या जवळच असणारं अतिशय घाण या ठिकाणी पडलेली आहे. प्रशासनाने इकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
आम्ही मम्मादेवी नगर शासकीय गोदामापाशी राहतो, परंतु आमच्या इथे एरियामध्ये ना शासकीय गोदाम आहे, तिथं खूप सारा कचरा होतो. इतका कचरा होतो की का कचरा होतो, कारण की इथे घंटागाडीच येत नाही. नगरपालिकेला वारंवार आम्ही सूचना देतो, कॉल करतो. एक दिवस जेव्हा कंप्लेंट करतो तेव्हा एक दिवस येतो, त्यानंतर 2 महिने कशीच गाडी येत नाही. मग महिला अशा वेळी काय करणार? कचरा गोदामात टाकणार, त्यांना पर्याय नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इथं ममतेश्वर मंदिर आहे, त्यामुळे पण देवालाही कचरा किंवा मांस हे वगैरे घाण जी असते त्याची दुर्गंधी एवढी वाढते की ते आमच्या घराजवळ मच्छर येतात, चावतात, असे भरपूर काही प्रकार इथे होतात.
काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी हीच आहे की दररोज रोज सकाळी 6 वाजता किंवा 8 वाजेपर्यंत कचरा गाडी, घंटा गाडी इथं आली पाहिजे. एवढीच विनंती आहे की नगरपालिकेने याचे लक्ष द्यावे आणि पूर्ण करावी.
काय नाव तुमचं?
वनिता आनेराव.
जालन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेला बॅनर फाडण्याचा प्रयत्न एका तरुणानं केला. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल झाला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. जालन्यातील सदर बाजार पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलंय.
जालना छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेल्या बॅनर फाडण्याचा प्रयत्न केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जालना शहरातील कन्हैया नगर भागातील हा व्हिडिओ असून या संदर्भात जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात देखील घेतलंय. धार्मिक भावना दुखावून एकोपा टिकवण्यास बाधक कृत्य केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदरील संशयित आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात आली असून लोकांनी त्याच्या अफवा पसरवू नये असे आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केलंय.
पोलीस स्टेशनला हजर असताना आपल्या पोलीस कर्मचारी यांच्या ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात एक इसम अंदाजित 20-25 वर्षाचा इसम छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढायचा प्रयत्न करत आहे आणि दुसरा इसम त्यास रोखण्याचा प्रयत्न करत आहे, असा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या अनुषंगाने चंदनझिरा पोलीस स्टेशनची टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम यांनी सदर आरोपीला शोध केला आणि त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव विठ्ठल राजू जुंद्रे, वय 25 वर्ष आहे असे समजले आणि त्यानं त्याबाबत कबुली दिली की त्याच्याकडून असा प्रकार झालेला आहे. तरी समाजामध्ये एकोपा टिकवण्यास बाधक असे केलेले कृत्य त्याच्याकडून घडल्याने आपल्याकडे सोमनाथ तुकाराम उबाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 196 व 299 BNS प्रमाणे सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास त्यामध्ये चालू आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल सर, कारण मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
नागरिकांना आवाहन असं करण्यात येत आहे की सदर इसमावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि लोकांनीही त्याच्या अफवा न पसरवता समाजात शांतता राहील, एकोपा राहील याचा प्रयत्न करावा आणि कोणी अफवा पसरू नये अशी पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.
सध्या उन्हाळा असून पाणी टंचाई असल्यानं जालना तालुक्यातील 10 ग्रामपंचायतींना पाणी टंचाई भासू लागली. आतापर्यंत जालना पंचायत समितीला 10 ग्रामपंचायतींनी पाणी टँकर चालू करण्याची मागणी केली आहे.
मार्च महिना लागला असून 10 गावांना पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली आहे. जालना मार्च महिना हा उन्हाचा चटका चांगला जाणवत असून जालना तालुक्यातील 10 ग्रामपंचायतीची पाणी टंचाई भासू लागली असून जालना पंचायत समितीकडे पाणी टँकर चालू करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. या 10 गावांचा प्रस्तावापैकी 7 गावांचा प्रस्ताव हा पुढील मान्यतेसाठी पाठवण्यात आला असून 3 ग्रामपंचायतीचा प्रस्ताव देखील मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहे. तसेच विहीर अधिग्रहाचे 7 प्रस्ताव दाखल असून बाजी उमरत पारे, गावगडी, खडेपुरी, पीर कल्याणबाजी, उमरसतांडा टँकरसाठी नंदापूर, कडवंची, वडीवाडी, हडप सावरगाव, साळे गावांची मागणी करण्यात आली असल्याची माहिती जालना पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप पवार यांनी दिली आहे.
जालना तालुक्यामध्ये विशेषतः जालना तालुक्याच्या उत्तर भागात यावर्षी पर्जन्यमान सरासरीपेक्षा कमी असल्यामुळे त्या भागातून साधारण 10 ग्रामपंचायतीची मागणी आलेली आहे. त्यापैकी 7 ग्रामपंचायतींनाचे प्रस्ताव आपण टँकर मंजुरीसाठी पाठवलेले आहेत आणि उर्वरित 3 गावचे प्रस्ताव आम्ही आज प्रशासनाकडे दाखल करणार आहोत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पूर्व भागात चांगला पाऊस असल्यामुळे टँकरची संख्या जरी कमी असली तरी वाढता उन्हाळा बघता आणि उन्हाची तीव्रता बघता ह्या वर्षीही टँकरची मागणी सध्या वाढत आहे आणि त्या अनुषंगानं ज्या गावची मागणी, टँकरची मागणी आम्हाला प्राप्त होईल तर त्या गावामध्ये आम्ही स्वतः स्थळ पाहणी करून ते प्रस्ताव, परिपूर्ण प्रस्ताव आम्ही प्रशासनाकडे तत्काळ पाठवण्याची कारवाई करत आहोत.
विहीर अधिग्रहणचं काही आहे का काही
विहीर अधिग्रहणाचे 7 प्रस्ताव प्राप्त असून तेही आम्ही मंजुरीसाठी पाठवलेले आहेत.
कोणकोणते गाव येते?
यामध्ये प्रामुख्याने बाजी उमरत, पारेगाव, खोडेपुरी, ढगी, पीरकल्याण आणि बाजी उमरत तांडा. आणि टँकरचे प्रस्ताव कडवंची, बोरखेडी, नंदापूर, वडीवाडी, साळेगाव हडप, श्रीकृष्णनगर, पानशेंद्रा, अहंगार देऊळगाव, गवळी पोखरी आणि राममूर्ती.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये RO फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर 24 तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. 24 तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता: हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर 10, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क 9404544946 किंवा 9834209128.